राजकारणाच्या चिखलफेकीपासून लांब राहण्याचा Manoj Jarange पाटील यांचा निर्णय त्यांच्यासाठी आता मैलाचा दगड ठरू पाहतोय. आधीही Manoj Jarange पाटील यांनी राजकारणात थेट येण्याचा मानस बोलून दाखवलेला नव्हता. मात्र वारंवार आंदोलनं करूनही सरकार काही आरक्षण देत नाही हे लक्षात आल्यावर लोकसभा निवडणुकीच्या वेळी ज्या एका हाकेवर 32 जागा पडल्या ते बघता प्रत्यक्ष विधानसभेच्या निवडणुका लढवल्यावर याचा काय परिणाम होऊ शकतो याचा अंदाज जरांगे पाटील यांना नक्कीच आला होता. यातूनच त्यांनी विधानसभेसाठी चाचपणी सुरू केली होती. परंतु जसजसं आंदोलनासोबत ओघाने राजकीय वक्तव्य येऊ लागले तेव्हापासून जरांगे पाटलांना खास करून भाजपच्या नेत्यांनी टार्गेट करायला सुरुवात केली. Manoj Jarange पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. त्यानंतर लगेचच भाजपच्या प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, आशिष शेलार या भाजप नेत्यांकडून जरांगे पाटलांवर पलटवार होऊ लागला. मराठा आरक्षणाची सुरुवात झाली तेव्हापासून जोपर्यंत Manoj Jarange पाटील हे केवळ आंदोलनावर, समाजाच्या प्रश्नांवर बोलत होते तोपर्यंत सर्व ठीक होतं. परंतु जसं जरांगे पाटील राजकीय भाषा बोलू लागले तसं त्यांच्या विरोधकांनाही त्यांना टार्गेट करायची आयती संधी मिळाली. परंतु आता जरांगे पाटील यांनी राजकीय बोलण्यास स्पष्ट नकार दिलाय. राजकारणावर आपण बोलणार नाही. जो पक्ष मराठा आरक्षणाला पाठिंबा देईल त्याचा विधानसभा निवडणुकीत फायदा होईल, अन्यथा लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा मराठा समाजाच्या असंतोषाला सामोरे जावे लागेल असा थेट इशारा Manoj Jarange पाटील यांनी दिला आहे. जरांगे यांनी घेतलेला हा निर्णय अतिशय योग्य आणि त्यांची विश्वासार्हता अधिक वाढवणारा ठरणार असल्याचं मत राजकीय जाणकारांकडून व्यक्त केलं जात आहे. हा निर्णय घेऊन जरांगे पाटलांनी कसा मास्टर स्ट्रोक खेळलाय याचा आढावा पुढील तीन मुद्द्यांवरून समजून घेऊयात. पहिला मुद्दा असा, जेव्हापासून जरांगे यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचा मुद्दा हाती घेतलाय तेव्हापासून संपूर्ण मराठा समाज त्यांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. अगदी मराठवाड्याच्या बाहेर देखील जरांगेंनी लाखोंची गर्दी जमवत सभा घेतल्या होत्या. हा पाठिंबा बघता आजपर्यंत कधीही कुठल्याही मराठा नेता किंवा आंदोलकाच्या मागे एवढ्या मोठ्या संख्येने मराठा समाज उभा राहिलेला नव्हता. ती किमया जरांगे पाटलांनी करून दाखवली होती. परंतु कालांतराने प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष जरांगेंकडून काही राजकीय वक्तव्य झाली. त्यांच्या विरोधकांनी जरांगे हे शरद पवारांचा माणूस असल्याचं नेरेटिव्ह पसरवत आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांच्या सांगण्यावरून जरांगे पाटील देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत असल्याचं पसरवण्यात आलं. त्यामुळे मराठा आंदोलकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आता जरांगे पाटलांनी राजकीय बोलणार नसल्याचं सांगितल्यावर मराठा समाज पुन्हा आरक्षणाच्या आंदोलनासाठी जरांगे यांच्या एकछत्री नेतृत्वाखाली आंदोलन करत आहे. दुसरा मुद्दा असा की राजकीय चिखलफेक थांबेल.
राजकारण आलं म्हणजे त्यात आरोप प्रत्यारोप आले, राजकीय चिखलफेक ओघाने आलीच. त्यात मराठा आरक्षणाच्या आंदोलनात राजकारण शिरलं तर आंदोलनाचा मुख्य हेतू साध्य होणार नाही आणि आंदोलन भरकटेल अशी भीती जरांगे पाटील यांना वाटत असावी. राजकारणात भरकटल्यास त्याचा थेट परिणाम जरांगे पाटील यांच्या नेतृत्वावर होणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे नाहक राजकीय चिखलफेकीत न पडता आधीसारखे शांत आणि संयमीपणे आरक्षणाचा लढा पुढे चालू ठेवण्याचा पर्यायच जरांगे यांना योग्य वाटत असल्याची शक्यता आहे. दुसरीकडे राजकारणापलीकडचं नेतृत्व अशी जी जरांगे पाटील यांनी आपली ओळख निर्माण केली होती त्यालाही छेद दिला जात होता. या सर्व कारणातून जरांगे यांनी राजकीय भूमिकेत अलिप्त राहण्याची स्ट्रॅटर्जी आखली आहे आणि ती त्यांच्या कामी येताना सुद्धा दिसत आहे. तिसरा मुद्दा असा की आंदोलनाला पाठिंबा मिळवणं. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला जास्तीत जास्त पाठिंबा मिळवणं हा जरांगे पाटील यांचा सर्वाधिक महत्त्वाचा उद्देश आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सर्वच मराठा संघटनांनी पाठिंबा दिला. यासोबत कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज, प्रकाश आंबेडकर, राजरत्न आंबेडकर, राज ठाकरे, उद्धव ठाकरे अशा अनेक दिग्गजांनी जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. आंदोलनाला राजकीय वळण मिळाल्यास जरांगे पाटील यांची विश्वासार्हता धोक्यात येऊ शकते आणि हेच आंदोलन बदनाम करण्यासाठी विरोधकांना आयतं कोलीत देखील मिळू शकतं. म्हणून आपल्याला अधिकाधिक समाज घटकांचा पाठिंबा मिळावा यासाठी जरांगे पाटील प्रयत्न करत आहेत. यातून त्यांनी धनगर समाज, मुस्लिम समाज यांच्या आरक्षणाच्या मागणीला देखील पाठिंबा दिला होता. मध्यंतरी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी यासाठीही त्यांनी लढा देण्याचं आश्वासन दिलं होतं. याचाच अर्थ जरांगे पाटलांना आता केवळ मराठा समाजाचा नव्हे तर मराठा समाजाव्यतिरिक्त देखील सर्व समाज घटकांकडून पाठिंबा हवा आहे आणि यातूनच एक परिपूर्ण नेता म्हणून जरांगे पाटील उदयास येण्याची सुरुवात झाली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.